नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी पंढरपूरमध्ये उपोषणकर्त्यांच्या जीवाला बरवाईट झालं राज्यात अन्य ठिकाणी आंदोलने होतील राज्यात अशांतता निर्माण होऊ नये यामुळे समाजाच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी सरकारकडे केली आहे धनगर समाजाला एस टी या प्रवर्गातून आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसह पंढरपूर लातूर आणि पुणे येथे आरक्षणाच्या मागणीसाठी चाललेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सांगलीतील पलूस येथील राष्ट्रीय महामार्गावर पलूस सकल धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं तब्बल एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं रास्ता रोको आंदोलनामुळे महामार्गावरील दोन्ही महामार्ग ठप्प झाल्याने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या आणि यावेळी समाज बांधवांनी गझे ढोल हे पारंपरिक नृत्य सादर करून आरक्षण मिळावं यासाठी जागर केला आरक्षण आमच्या हक्काचं या घोषणाने परिसर दनानून गेला आणि यावेळी क्रांती कारखान्याचे संचालक दिगंबर पाटील सर्जेराव पवार माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील कुंडलिक एडके माजी सरपंच आकाराम पाटील पलूस कडेगाव आर पी आयचे अध्यक्ष विशाल तीरमारे मनसे कृषी जिल्हाध्यक्षा अंकुश पाटील नीलगंगा फायनान्शियलचे अध्यक्ष तुकाराम धायगुडे माजी सरपंच जयवंत डाळी माध्यमिक शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष मोहन पुजारी माजी उपनगराध्यक्ष संदीप सिसाळ उपसरपंच उमेश पाटील विष्णू सिसाळ नागेश पाटील भगवान डाळे बाजीराव पाटील सुरेश पाटील उपस्थित होते आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पंढरपूर त्याचबरोबर लातूर नेवासा या ठिकाणी माझे समाज बांधव या ठिकाणी मरण उपोषणाला बसलेले त्यांना आपल्या महाराष्ट्रातून प्रत्येक शहरातून प्रत्येक गावातून प्रत्येक वाड्या या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला आणि त्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा जाहीर केला अतिशय तीव्रता या ठिकाणी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत शासनाला ताबडतोब जाग जाग यावी आरक्षणाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाला न्याय द्यावा आणि आमच्या उपोषणकर्त्याचे प्राण वाचवावेत शेवटची मी या ठिकाणी शासनाला या ठिकाणी संधी अपेक्षा व्यक्त करतोय त्यांनी ताबडतोब पूर्ण करावी नसेल तर आम्हाला उग्र आंदोलन या ठिकाणी काळामध्ये करावं लागेल गेली अनेक वर्ष समाजाचा समावेश व्हावा हा समाज अत्यंत टोकाचा संघर्ष करतोय आणि येतात एक म्हणून पंढरपूरमध्ये प्राणांतिक उपोषण तिथं करण्यात आलं त्याला एक पाठिंबा म्हणून या पोलीस तालुक्याच्या वतीनं आज रस्त्या आंदोलन करण्याचा निर्णय धनगर समाजाने केला खरं म्हटलं तर हा समाज आता वैतागला आहे धनगर का धनगर याचा खेळ करत असण्यापेक्षा राज्य शासनानं या समाजाला आरक्षण द्यावं आता बाकीचं काय करू नये आणि हा चौकाची भूमिका या धनगर समाजाने घेतली आहे खरं म्हणलं तर या समाजाच्या बहुपोषण कमतरांचं काय कमी जर झालं तर हे आंदोलन आणखी पेटायला वेळ लागणार नाही आणि सगळा समाज पेटवून उठेल आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्राची शांतता बिघडवायचा होईल त्याविषयी वेळी त्याची दखल घ्यावी आणि या समाजाच्या मागण्या मान्य कराव्या